नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Grow Together या आपल्या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आत्ताच ग्रुप सीचा रिझल्ट लागलेला आहे. राज्यसेवेची जी डेट होती ती सुद्धा फिक्स झालेली आहे. कंबाईनची जाहिरात नाहीये. मग या सगळ्यामध्ये जे स्पेसिफिक कंबाईन फोकस स्टुडंट होते त्यांना काही जणांना अपेक्षित होतं की ग्रुप सी मधलं जे स्किल टेस्ट आहे त्याला आपण अपिअर होऊ, रिझल्ट थोडा कमी मार्क लागतील, कट ऑफ कमी लागेल, अशा सगळ्या अपेक्षा होत्या. परंतु काही जणांच्या अपेक्षा भंग झालेल्या आहेत, थोडा कट ऑफ जास्त लागला. मग तुमचे भरपूर मोठ्या प्रमाणात मेसेज वगैरे येत होते. आता त्याची जी उत्तरं आहेत, एकत्रित तुमच्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतनं आपण देणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण दोन मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. पहिला मुद्दा आहे राज्यसेवा आणि कंबाईन या दोन्हींची सोबत तयारी कशी करता येईल, सब्जेक्ट वाईज आपण त्याच्यावरती चर्चा करणार आहोत. दुसरा मुद्दा आहे परीक्षेची तारीख किंवा जाहिरात, परीक्षेची तारीख कुठल्या कंबाईनबद्दल, संयुक्त पूर्व परीक्षेबद्दल, याचे सुद्धा शेवटच्या स्लाइडमध्ये परीक्षेची तारीख अपेक्षित काय असू शकते हे सुद्धा मी तिथं सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला लेक्चरला सुरुवात करूया. आपला पहिला मुद्दा आहे राज्यसेवा आणि कंबाईन दोन्ही सोबत तयारी कशी करता येईल. आपण विषय वाईज त्याचं थोडं विश्लेषण करूया, ते विश्लेषण करण्याचा प्रयत्न करूया. तुम्हाला किती पटतं किंवा तुमच्या अभ्यासाला थोडं, म्हणजे राज्यसेवेचा प्रत्येकाने फॉर्म तर भरलेला आहेच, असं नाही की तुम्ही फॉर्म भरला नाही, परंतु मग परीक्षा असेल, फॉर्म भरलेला असेल तर मग दोन्ही परीक्षांची सांगड घालून अभ्यास करायला काय हरकत आहे. थोडाफार अधिकचं नॉलेज जर घेतलं आणि त्यासोबतच जर पेपरला गेलात किंवा एक कॉन्फिडन्स घेऊन गेलात की कंबाईन आणि राज्यसेवेमध्ये अरे बाबा एवढं मोठं काही फरक नाहीये, आपण कंबाईनच्याच एक्झामवरती किंवा अभ्यासावरती राज्यसेवा सुद्धा पूर्व परीक्षा पास होऊ शकतो. मागचाच एक व्हिडिओ बनवला मी की राज्यसेवेला किती कट ऑफ येऊ शकतं किंवा किती कट ऑफची अपेक्षा असते, आतापर्यंत किती कट ऑफ लागलेला आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितला नसेल तर आय बटनवरती क्लिक केलं, इथं एक बटन येतंय बघा, त्या बटनवरती तुम्हाला ते दिसून येईल. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी असताना म्हणजे राज्यसेवा वेगळी आहे आणि कंबाईन असं काही खूपच एक पाणी आहे आणि दुसरं आकाश आहे असं काही वेगळं नाहीये. तर सगळ्या गोष्टी कशा समान आहेत आणि थोडंफार काय फरक पडू शकतं आणि तुम्ही कसं कंबाईनचा जरी तुमचा स्पेसिफिक अभ्यास असेल तर कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये कसा येऊ शकतो या व्हिडिओतून तुम्हाला कळू शकतं. चला एक एक विषय घेऊया आणि त्या विषयानुसार दोन्हींची आपण तुलना करण्याचा प्रयत्न करू. इतिहास. आता इतिहास विषयाचं जर राज्यसेवा आणि कंबाईन याच्यामध्ये बघितलं तर प्रश्नांची जी पातळी संख्या आहे ती बऱ्यापैकी दोघांकडे समान येऊ शकते, बरोबर. 15 आणि याचं पण थोडं कमी जास्त 15 पर्यंत प्रश्न येतात. म्हणजे तुम्हाला तुमचं 12 ते 13% प्रश्न हे इतिहासावरती आहेत. आता राज्यसेवेमध्ये जर बघितलात तर राज्यसेवेमध्ये प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक, प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक याच्यावरती प्रश्न आलेले आहेत. आता आधुनिकमध्ये भारत आणि महाराष्ट्र असा दोन्ही इतिहासावरती प्रश्न राज्यसेवेला येतात. आता कंबाईन वरती काय, तुम्हाला आधुनिक भारताचा इतिहास, त्यासोबतच महाराष्ट्राचा इतिहास, आणि या महाराष्ट्रामध्ये जास्तीत जास्त फोकस कशावरती असतो, समाजसुधारक, समाजसुधारक याच्यावरती जास्त फोकस झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे त्याच्यात. मग तुम्हाला अभ्यास करत असताना कंबाईन वाले असतील किंवा कोणतीही एक्झाम फोकस करणारे असतील तर आधुनिक भारताचा आणि महाराष्ट्राचा इतिहास हे प्रत्येक विद्यार्थी करतोच करतो. मग ते जे सगळे पुस्तकं वाचतात तेच सगळे पुस्तकं आपण मित्र वाचत असतो, बरोबर. मग वेगळं काय करायचं आहे, वेगळं तुम्हाला एकच हा मुद्दा येतो वेगळा, तर तो म्हणजे प्राचीन भारताचा इतिहास आणि मध्ययुगीन भारताचा इतिहास, ह्या दोघांची जर बेरीज केली प्रश्नांची तर अवरेज 5 ते 7 प्रश्नांच्या मध्ये येते, 5 ते 7 प्रश्नांच्या मध्ये येते. मग याच्यासाठी खूप वेगळं काय वाचायची आवश्यकता आहे का, तर माझा असं एक आतापर्यंतचा अभ्यासाचा किंवा एक पाहण्याचा दृष्टिकोन आहे त्या प्रश्नांकडे, तर प्राचीन भारत आणि मध्ययुगीन भारत याच्यासाठी जर तुम्ही 5वी, 6वी आणि 7वी, 6वी आणि 7वी याचे स्टेट बोर्ड जरी वाचलात, एक छोटे छोटे पुस्तक आहेत ज्याला वाचण्यासाठी तुम्हाला 4 ते 5 तास लागतात आणि आपण लहानपणी वाचलेलं आहे, आता फक्त ते रिकॉल करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तेव्हा जर आपण चांगलं पाठ केलं असतं तर आता वाचायची गरज पडली नसती. सगळ्यांच्या बाबतीतच लागू पडतं, मला तुम्हाला काही वेगळं नाही, आपण सगळेजणच वाचतो. 6वीचं आणि 7वीचं इतके जरी स्टेट बोर्ड वाचले आणि आपलं आधुनिक भारतासाठी जे काही वाचलेलं आहे ते जरी वाचून गेलात तरी इतिहासासाठी एवढा कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये बिल्टअप होतो की मी प्राचीन, मध्ययुगीन, आधुनिक सगळ्या विषयांना कव्हर केलेला आहे. तुम्ही जर व्यवस्थित प्रश्न बघितलात, आयोगाचे प्रश्नपत्रिका बघितल्या आणि 6वी 7वीचे पुस्तकं बघितलात तर तुम्हाला 75% प्रश्न जे आहेत प्राचीन मध्ययुगीनचे तुमचे सुटू शकतात, एवढं त्याच्यातनं कव्हर आहे. मग वेगळं एवढंच करायचं आहे, एक दिवस वेळ वेगळा द्यायचा आहे. 6वी आणि 7वीचं पुस्तक तुम्हाला जुनं पुस्तक, जुने जे स्टेट बोर्ड आहे ते वाचून काढा आणि तुम्ही इतिहास राज्यसेवेपासून कंबाईन दोन्ही मुख्य आणि पूर्व तुम्ही तयार झालेले असणार आहात. फक्त पाठांतर तुमचं चांगलं करत चला. आता पुढचा विषय आहे भूगोल आणि पर्यावरण. भूगोल आणि पर्यावरण, आता बघा हे लिहून घेतलं तरी चालेल, मला प्रत्येक विषयाला इथे लिहायला जागा लागणार आहे.
भूगोल आणि पर्यावरण. आता भूगोल आणि पर्यावरणामध्ये तुम्हाला काय होणार आहे, इकडं काय आहे, इकडं फिजिकल जॉग्राफी आहे, इंडियाचं आहे आणि थोडा प्रमाणात महाराष्ट्र विचारलं जाणार आहे. इकडं सुद्धा फिजिकलचे प्रश्न येतात. तुम्हाला वाटतं की कंबाईनला फिजिकल येत नाही, येतात मित्रांनो, व्यवस्थित प्रश्नपत्रिका बघत चला. फिजिकल थोडी 2-3 प्रश्न तरी येतच असतात. त्याच्यानंतर इंडियाचे 2-3 प्रश्न असतात आणि जास्त प्रश्न हे महाराष्ट्रावरती असतात. म्हणून तुम्हाला वाटतं की महाराष्ट्राचाच अभ्यास करतो मी आणि मग मला कंबाईन पास होते, नसतं. तुमचा हा सुद्धा अभ्यास झाला पाहिजे तरच तुमचा चांगलं महाराष्ट्राचे तर येतात आणि तुमचा जो 60-65 प्लस स्कोर असतो ना तो त्याच्यावरती आहे. म्हणजे भूगोल आणि पर्यावरण दोन्हीकडे सेम आहे, फक्त इथं फिजिकल जॉग्राफीचे डिटेलमध्ये प्रश्न जास्त येतात, म्हणजे 50% प्रश्न फिजिकल जॉग्राफीचे येतात. मग चांगलं फिजिकल करा. स्टेट बोर्ड असंही व्यवस्थित वाचताय, स्टेट बोर्ड तुम्ही व्यवस्थित वाचून जा. महाराष्ट्र तरी करताच करता, भारत करता, फक्त फिजिकलसाठी तुम्हाला स्टेट बोर्ड वाचायचं आहे. महाराष्ट्राचे स्टेट बोर्ड जुने पुस्तकं वाचून टाका आणि तुमचा फिजिकल पूर्ण कव्हर होणार आहे. वेगळं काहीच करायची गरज नाही. स्टेट बोर्ड सगळेजण सांगतात तुम्हाला वाचा वाचा, तेच वाचायचं आहे. वेगळं काही वाचणार आहात का? अजिबात नाहीये. चला पुढचा विषय, कॉन्फिडन्स बूस्ट होतो. पर्यावरणला तुम्ही जे पुस्तक आतापर्यंत वाचलंय ते एखादं पुस्तक वाचून चला, नाही जरी केलं आणि स्टेट जुने PYQ जरी बघितलेले असतील तरी तुमचं होऊन जातं. राज्यशास्त्र, इकडेही कोळंबे किंवा लक्ष्मीकांत सरांचं पुस्तक वाचता तुम्ही आणि इकडेही कोळंबे किंवा लक्ष्मीकांत तुम्ही वाचता. फक्त सोडवण्याची पद्धत, काठिण्य पातळी एवढाच फरक आहे. काठिण्य पातळीमध्ये फरक येतो. जर पॉलिटी स्ट्रॉंग असेल, व्यवस्थित वाचलेलं असेल तर 15 पैकी 12-13 प्रश्न तुमचे दोन्हीकडचे बरोबर यायला पाहिजेत. काहीच पॉलिटी वेगळं विचारलं जाणार नाही. पुढचा प्रश्न आहे अर्थशास्त्राला. इकडेही स्पेसिफिक तुम्हाला अर्थशास्त्र आणि डेव्हलपमेंट वरती प्रश्न विचारले जाणार आहेत. तेच पुस्तक वाचता कोळंबे सरांचं किंवा देसले सरांचं वाचता, इकडेही कोळंबे सरांचं किंवा देसले सरांचं पुस्तक वाचता, फक्त काठिण्य पातळी थोडीफार वेगळी असणार आहे. इत्यंभूत तुम्ही ते पुस्तकं वाचणारच आहात. ते पूर्ण पुस्तकं जर वाचलेले असतील तर तुम्हाला दोन्हीकडे फायदा होतो. विज्ञान स्टेट बोर्ड जरी केलात तर दोन्हीकडचं तुमचं सगळं पूर्ण होणार आहे. स्टेट बोर्ड आणि तुमचं एखादं रेफरन्स बुक दोन्हीकडे समान आहेत. काठिण्य पातळी फक्त वेगळी असणार आहे. राज्यसेवेचाही मुलगा तेच पुस्तक वाचतो आणि कंबाईनचाही मुलगा तेच पुस्तक वाचतो. फक्त परीक्षेला जाऊन तुम्हाला किती आठवतं आणि तुमचं किती त्या प्रश्नाच्या जवळ तुम्ही उत्तराच्या जवळ जाऊ शकता एवढंच तो काही फरक आहे. त्याच्यानंतर पुढचा चालू घडामोडी, काय वेगळं करणार आहात? सेमच आहे. कोणतं पुस्तकं वेगळे येतात? कंबाईनसाठी वेगळी चालू घडामोडी येते, राज्यसेवेसाठी वेगळी येते का? अजिबात नाही. एकच पुस्तक वाचून जातात सगळेजण. त्याच्यानंतर गणित आणि बुद्धिमत्ता, इकडे CSAT आहे आणि ते पण आता क्वालिफाय झाले. तुम्हाला 2 तासामध्ये अननोन पॅसेज वाचायचे आहेत, पॅसेज पैकी 60 मार्क घ्यायचे आहेत. जरी तुम्ही 60-65 सहज जाऊन बसून आलात, एखादे 2 टेस्ट म्हणजे प्रश्न सोडून आलात तरी तुमचं होऊन जातं. आणि इकडे 15 प्रश्न तुमचे येणारच आहेत, 15-16 जे 15-20 प्रश्न आहेत ते तुमचे इथे येणारच आहेत. थोडी तयारी जास्त करा, गणित बुद्धिमत्तेची इथं तुम्हाला करावे लागणार आहे, तेवढीच करा, भरपूर होतं. म्हणजे विषय वाईज तुम्ही जरी व्यवस्थित आतापासून अभ्यास करायला गेलात, राज्यसेवेला 52 एक दिवस आहेत आणि पुढे किती दिवस मिळतील हे पुढच्या स्लाइडमध्ये बघूया. परीक्षेची तारीख कधी येऊ शकते, कोणत्या कंबाईनच्या? काय वाटतं मित्रांनो, जाहिरात नाहीये. जाहिरात कधी येऊ शकते? 4 जून नंतर, म्हणजे अशी शक्यता आहे, 4 जून नंतर शक्यता आहे, कारण नवीन जाहिरात आहे त्याच्यामुळं ते जाहीर करता येत नाही आचारसंहितेमध्ये, या एक कारण असू शकतं. जर MPSC ने इलेक्शन कमिशनचे वगैरे आड घेतली त्याच्या अगोदर येईल, परंतु 4 जूनच्या नंतर तुम्ही तयारी करा आणि तिथून एक 60 दिवस तुम्हाला अभ्यासाला देतील असा विचार करा, म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट. मग तारीख कोणती असू शकते, तर ऑगस्टचा एंड आणि सप्टेंबरची सुरुवात ही जर 4 जूनच्या नंतर ऍड आली तर अपेक्षित आहे, नसेल तर मग थोडं पुढे जाऊ शकतं. पण तुम्ही तयारी ठेवा की आपण एक तयारी ठेवू 30 ऑगस्ट आणि मग अभ्यासाला सुरुवात करायची. एक डेट फिक्स करायची आणि आपण तो त्या डेटला एक्झाम होणार म्हणायचं आणि अभ्यासाला सुरुवात करायची. ओके, 30 ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या पहिल्या वीकमध्ये तुम्ही थोडी तयारी ठेवू शकता. ओके, आपल्या ॲपवरचे सगळे प्रोग्राम डाउनलोड करू शकता. आपल्या ॲपवरती जा, भरपूर तुम्हाला फ्री मटेरियल देता मिळेल. टेलिग्रामवरती जॉईन करा, टेलिग्रामची लिंक, ॲपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आय बटनवरती 2-3 व्हिडिओ आहेत जे तुम्हाला इम्पॉर्टंट आहेत, ते टिक करून तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ बघू शकता. ओके, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.